जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत भोसरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 5 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात भोसरी पोलीस स्टेशन आणि दहशतवाद विरोधी कक्ष यांना यश आलंय.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील भोसरी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली. त्याच्या आधारे 5 आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, त्यांचे ID card ते मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले. जसं त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत, पासपोर्ट काढलेले आहेत, काही जन्माचे पुरावे आहेत. तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना 30 तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.